स्वच्छतेच्या नावाखाली प्रसूतीसाठी दाखल झालेल्या मातेकडून पैसे घेतले गेल्याची तक्रार वैद्यकीय अधीक्षकांकडे प्राप्त झाली. देवगड ग्रामीण रुग्णालयातील कंत्राटी महिला कर्मचाऱ्याचा प्रताप मनसेने उघडकीस आणल्याने रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांनी गंभीर दखल घेऊन पैसे घेणाऱ्या महिला सफाई कर्मचाऱ्याला कामावरून बडतर्फ केल्याचे आदेश दिले आहेत. देवगड ग्रामीण रुग्णालयातील घटनेने खळबळ उडाली आहे. प्रसूतीसाठी रुग्णालयात आलेल्या मातेकडूनच स्वच्छतेच्या नावाखाली पैसे उकळणाऱ्या महिला सफाई कर्मचाऱ्यांना मनसेच्या आक्रमक भूमिकेमुळे दणका बसला असून ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय विटकर यांनी संबंधित महिला कंत्राटी कर्मचाऱ्याला तात्काळ सेवेतून बडतर्फ केले आहे. देवगड रुग्णालयातील या प्रकाराने एकच खळबळ उडाली आहे.
नाही, तुमच्याकडनं घेतले पैसे?
हा.
किती घेतले?
500.
500 रुपये. ठीक आहे. कोणी घेतले ते?
ती मावशी आहे इकडे कामाला.
नाव माहिती आहे त्यांचं तुम्हाला? तुमची तक्रार आहे का त्यांच्या विरोधात?
त्यांच्याकडून मी सगळ्यांकडूनच घेतले.
सगळ्यांचीच तक्रार आहे.
हा.
ठीक आहे, हरकत नाही. तुमचं नाव कसं?
सिद्धी.
सिद्धी, पूर्ण नाव?
रमेश कुडकर.
सिद्धी रमेश कोटकर. कोणतं गाव?
महावीर.
महाळुंगे. ठीक आहे. नाही, इथे तुम्ही आता या म्हणजे इथे या हॉस्पिटलमध्ये का आलात तुम्ही? ना डिलिव्हरीसाठी आलात, पण इथेच का आलात? बाहेर पण हॉस्पिटल आहेत ना, मग इथे का आलात तुम्ही?
हो, इथे. आम्हाला परवडत नव्हतं.
परवडत नाही ना? ठीक आहे, त्यासाठीच इथे आलात तुम्ही. तुमचं काय दारिद्र्य कार्ड वगैरे काय आहे का आपलं? नाही नाही, विचारतो मी, चौकशी करतो.
नाव कसं?
तुमच्याकडून पैसे घेतले असतील त्या मावशीने ज्याच्या ज्याच्याकडून, त्यांनी कृपया ती सही करा. पैसे रिटर्न हवे असतील तर, कारण तुमची परिस्थिती नाही म्हणून प्रत्येकजण इथे आलेला आहात. पण पैसे जास्त आले म्हणून इथे आले नाहीये. प्रायव्हेटला गेलो असतो आपण प्रत्येक जण.
नाही, आणि विचार करा, तुमची परिस्थिती असेल ही 500 रुपये 1000 रुपये देण्याची, पण इथे जे पेशंट येतात बाकीचे त्यांची परिस्थिती नसते आणि.